कसं आहे, उत्तर भारतामध्ये सगळे महाराष्ट्रातल्या कुणीही माणसाला मराठाच म्हणतात. म्हणजे तो कुणी, आपण तर इकडे थोडं जातीवाचक जरी असलं तरी महाराष्ट्राच्या व्यक्तीला तिकडे मराठाच म्हणतात. तर आपल्या नावाचा एक दबदबा आहे मराठी माणसाचा पण. दुसरं, offence is the best defence. तुमचा आवेश असा असला पाहिजे का तुमच्या शत्रूला घाम फुटला पाहिजे, आणि तो त्याच वेळी फुटतो ज्यावेळी तुमच्याकडे सत्य असतं. खोटं बोल पण रेटून बोल नाही, घाम नाही फुटत समोरच्याला, मग तुम्ही एक्सपोज होतात. तर शिवाजी नगर नावाचे जेवढे नगर आहे, पूर्ण कुठल्या गावात जा तुम्ही, धुळ्यात जा, जळगावात जा, कुठे, तिथं Hindu नाही आता. शिवाजीनगर स्पेसिफिक एक नंबरला Bangladesh, दोन नंबरला पाकिस्तानी, तीन नंबरला अफगाणी, चार नंबरला Rohingya, मग अन्य देशाचे. हा आकडा इतका मोठा आहे, चाळीस लाख नुसत्या एकट्या मुंबईमध्ये.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताठे. आज आपल्यासोबत अ, प्रमुख पाहुणे असलेले कधीने Suresh Chavhanke यांचा प्रवास असेल किंवा चव्हाणके हे जे नाव आहे महाराष्ट्रात नाही तर देशात सर्वात जास्त चर्चेला जाणारा हा जो विषय आहे त्यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, खरं तर मला आनंद होतोय की आपल्यासारख्या पत्रकारांची मुलाखत मी घेतोय आणि मी एक पत्रकार म्हणून मला खरंच आनंद होतोय. तर अ, कुठंतरी आपलं सिन्नर ते दिल्ली हा जो प्रवास आहे, या प्रवासाबद्दल काय सांगणार की कशा पद्धतीने एक सामान्य तरुण एवढ्या मोठ्या पदावर जातो?
आणि हे पद नाहीये, हा संघर्ष आहे.
हा.
पद नाही, पद प्रतिष्ठासाठी नाही, धर्म वाचला पाहिजे, राष्ट्र वाचला पाहिजे, त्यासाठी संघर्ष आहे. आणि त्यातून शिर्डी, नगर, पुणे, दिल्ली, आता वीस वर्ष दिल्ली. उद्देश एकच, लाल किल्ल्यावर भगवा लावायचा.
तरुण भारतात, तरुण भारत या पेपरमधनं आपण सुरुवात केली होती. तरुण भारत ह्या पेपरचा तुम्हाला काय अनुभव झाला?
नाही, मी तर सतराव्या वर्षी, ज्यावेळी माझं वय अठरा आहे का नाही हे त्यांना माहीत नव्हतं, त्यावेळी मला त्यांनी देवगिरी तरुण भारतचं शे नगर जिल्हा चालू होणार होता त्यासाठी अप्रोच केला. आमचं ठरलं काम करायचं. नंतर माहीत झालं की माझं अठरा वर्ष वयच पूर्ण नाही. मग मला त्यावेळी campus reporter S H G M college Kopargaon असं मी सुरुवात केलं. मी ते तर व्हॉलेंटियर होतं. आणि नंतर शिर्डीचं मी राहत्याचं कोपरगावचं काम पाहिलं. तरुण भारत एक राष्ट्रवादी विचाराचा पेपर असल्यामुळे स्वाभाविकच माझी त्याच दिशेने सगळी वाटचाल चालू झाली.
एक मराठी माणूस एवढा चांगला हिंदीमध्ये कसं जाऊ शकतो? म्हणजे कारण की हिंदी आपल्याला येत नाही असा.
<laughs> नाही, असं नाही आहे ना. मराठी माणसांनी अटक ते कटकपर्यंत झेंडा लावला तर तो भाषेचं बॅरियर थोडं होतं त्याला. आपण ओडिसात गेलो तर ओडिसा बोललो. आणि दुसरं, मराठी ही राष्ट्रभाषा होती. शंभर वर्षापेक्षा जास्त कामकाजाची दिल्लीची भाषा मराठी होती. लाल किल्ल्यातल्या बादशाला सुद्धा, ज्यावेळी बादशाह नव्हता तो सरदार स्टेटस त्याला आणलं होतं, त्याला सुद्धा मराठी वाचावं लागायचं, मराठी लिहावं लागायचं. त्यांनी शिंदेंना केलेले अर्ज मराठीमध्ये. भाषा बॅरियर नाही आहे. आणि शिर्डीत राहिल्यामुळं मराठी बरोबर हिंदी चांगली स्वाभाविक होती. दुसरं जे काम करायचं ते मनापासून आणि चांगलं करायचं, म्हणून मग दिल्लीत जायचं तर हिंदी शिकली पाहिजे. म्हणून मी तिला, मी हिंदी अशी बोलतो त्यामुळे अनेक लोकांना वाटतं का मी युपी राजस्थानकडचं आहे का काय, <laughs> म्हणून महाराष्ट्रात भाषणं आता आजकाल मी मराठीत जास्त करतो.
नाही, निश्चितच. सुदर्शन चॅनलचा प्रवास कसा सुरू झाला?
जिथं कमी तिथं आम्ही, अशी आपली ब्रीद वाक्य आहे. मीडियामध्ये हिंदुत्ववादी लोक नव्हती. साधू संतांना बदनाम करणं, सैनिकांना बदनाम करणं. पहा ना तुम्ही आता महाराष्ट्राचा इतिहास, मराठ्यांचा इतिहास, एवढा मोठा इतिहास पण आहे का कुठं? नाही. का? एक इकोसिस्टीम जी होती त्यामध्ये आपण कुठं नव्हतो आणि म्हणून आपण ठरवलं का एक हिंदुत्ववादी विषयाचा चॅनल असला पाहिजे. स्वतःला Hindu म्हणून घेत नव्हते लोक, कोणी मुसलमान म्हणत नव्हतं, आपण तर जिहादी म्हणतो.
बरोबर.
आता कॅमेरा फिरवा तिकडे, जिहाद न्यूज चालू आहे, दाखवा सुदर्शनवर. हे पहा, जगातल्या कुठल्या चॅनलवर जिहाद न्यूज नावाचा न्यूज हा असू शकतो का?
नाही.
हे आपलं काम आहे, सगळ्या जिहाद्यांना एक्सपोज करणं, हे करणं गरजेचं होतं, म्हणून चॅनल चालू केला.
तुम्ही एवढं रोखठोकपणे जिहाद बोलताय, रोखठोक हे करतायत, या भारत देशामध्ये तुम्हाला थ्रेट निर्माण नाही होत का? म्हणजे कोणी अशी धमकी किंवा बाई तुम्ही हे करताय?
जो डर गया वो मर गया.
क्या बात,
महाराज डरल्या घाबरले असते तर आज आपण इथं टोपी घालून बसलेलो असतो. त्यामुळं घाबरून कसं चालेल? जो घाबरतो तो मराठी नाही आहे,
क्या बात आहे.
दुसऱ्यांनी घाबरलं पाहिजे ना.
तुमचा जो बिंदास बोल हा जो शो चालतोय, या बिंदास बोल शो मधनं खूप असे मार्मिक तुम्ही रोखठोक बिंदास केलेत, वक्तव्य असेल किंवा मार्मिक टोले दिलेत, याविषयी कसा?
कसं आहे, उत्तर भारतामध्ये सगळे महाराष्ट्रातल्या कुणीही माणसाला मराठाच म्हणतात. म्हणजे तो कुणी, आपण तर इकडे थोडं जातीवाचक जरी असलं तरी महाराष्ट्राच्या व्यक्तीला तिकडे मराठाच म्हणतात. तर आपल्या नावाचा एक दबदबा आहे मराठी माणसाचा पण. दुसरं, offence is the best defence. तुमचा आवेश असा असला पाहिजे का तुमच्या शत्रूला घाम फुटला पाहिजे, आणि तो त्याच वेळी फुटतो ज्यावेळी तुमच्याकडे सत्य असतं. खोटं बोल पण रेटून बोल नाही, घाम नाही फुटत समोरच्याला, मग तुम्ही एक्सपोज होतात. म्हणून मी जे मुद्दे उचलले त्याच्या पाठीमागचं नैतिक बळ, सामाजिक आकडे, फॅक्ट्स, फिगर्स, हे सगळं काही मजबूत होतं. त्या आधारावर मी बोललो. पाकिस्तान दिला मजहबच्या नावाने तर पुन्हा हिंदुस्थान नाही देणार असं म्हणणं हे काय चूक आहे? लोकांना हे कट्टर बोलल्यासारखं वाटतं. हे हे कट्टर नाही, हे सत्य आहे. त्यामुळे सत्य बोलण्याला कट्टर कॅटेगरीत हेट स्पीचमध्ये टाकून माझा विरोध होतो, त्याला मी घाबरत नाही.
तुम्ही लोकस लोकसंख्या बचाव म्हणून एक रॅली काढली होती, तेव्हा ओवैसीनी खूप विरोध केला, राजा भैया होते, त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला हैदराबादमध्ये, त्याविषयी
सगळ्यांनीच देशभरामध्ये मी दोन हजार अठरामध्ये जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, पुन्हा कन्याकुमारीपासून दिल्लीपर्यंत अशी एक पूर्ण भारताच्या परिक्रमेची यात्रा काढली. आठ करोड शहाण्णव लाख हस्ताक्षर आणि मिस कॉल एकत्र केले. हम दो हमारे दो नारा होता आधी, मी त्याला बदलवलं आणि हम दो हमारे दो तो सबके दो.
चार चार बीव्या और चवालीस बच्चे नहीं चलेंगे. आता काय आहे, तुम्ही नेहमी लक्षात घ्या, डेमोक्रसी जी असती, लोकशाही जी असती, ही लोकांच्या संख्येने मोजल्या जाते. हिंदूंकडे मुलंच नाहीये, तर मग ही डेमोक्रसी राहणार का? अफगाणिस्तानमध्ये डेमोक्रसी आहे का? लोकशाही पाकिस्तानमध्ये आहे का? Bangladesh मध्ये आहे का? कारण का Hindu घटत चालला. हिंदुस्थानात Hindu घटला तर लोकशाही नाही राहणार.
Bangladesh मध्ये जो अत्याचार होतोय त्यावरही सुदर्शन चॅनलने खूप मोठ्या प्रमाणात आवाज उचलला. आता सध्या तोच प्रकार आपल्या इथेही बघायला मिळतोय.
संभाजीनगरमध्ये नाही होत का? अनेक भागातून पलायन चालू आहे, लोकांनी विकलं ना. तुम्ही अनेक नगर घ्या. महाराष्ट्रासाठी एक विशेष गोष्ट सांगतो, तुम्ही या नावाने चॅनल चालवता म्हणून तुम्हाला माहिती. मी महाराष्ट्राची पूर्ण यात्रा केली आता, या शिवप्रेरणा यात्रा, त्यामध्ये मी हे पाहिलं का शिवाजी नगर नावाचे जेवढे नगर आहे, पूर्ण कुठल्या गावात जा तुम्ही, धुळ्यात जा, जळगावात जा, कुठे, तिथं Hindu नाही आता. शिवाजीनगर स्पेसिफिक का? कुठल्याही गावाचा विकास झाला आणि गावाच्या बाहेर एखादं नवीन नगर बनलं त्या काळी पन्नास वर्ष शंभर वर्ष, तर त्या नावात त्याचं नाव काय असायचं? गणेश नगर किंवा शिवाजीनगर. कारण महाराजांबद्दलची आस्था किंवा गणेशजीची भक्ती. हे दोन नगरचे नावं तुम्ही महाराष्ट्रात अकोले घ्या, धुळे घ्या, कोणतंही घ्या, त्या ठिकाणी Hindu राहिला नाही. म्हणजे हे सगळे जुन्या नगरांमध्ये Muslaman कसे वाढले, ठरून वाढले, मग त्यांचं पलायन हा मुद्दा नाहीये का? त्याच्यावर कोणी बोलत नाही. आपण मैदान खाली सोडून देतो आणि मग मैदान जर खाली सोडलं तर त्याला पुन्हा कब्जा होत नाही. तीनशे सत्तर हटवल्यानंतरही काश्मीरमध्ये पुन्हा Hindu मोठ्या संख्येने नाही जाऊ शकले. म्हणून मैदान सोडायचं नाही हा आपला संदेश असतो. आणि आपण जे मुद्दे उचलतो ते त्या त्यावेळी कदाचित काही लोकांना चुकीचे वाटतात, नंतर ते बरोबर वाटतं. दोन हजार सतरामध्ये मी संभलचा मुद्दा उचलला होता. आता तिथं शेकडो मंदिरं जमीन खाली भेटू राहिली. आज तिथल्या कलेक्टरबरोबर माझं बोलणं झालं, मी ज्यावेळी दिल्लीहून निघत होतो, तर त्यावेळी जे जे आपण पुरावे दिले केले, धैर्य पण पाहिजे ना संघर्षासाठी. सतरामध्ये उचललेल्या मुद्द्याचा फॉलोअप चोवीसच्या एंडला त्याचा रिझल्ट मिळू राहिला. त्यामुळे होतं, करत राहायचं.
महाराष्ट्रात Rohingya असतील, बांगलादेशी असतील मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत.
एक कोटी महाराष्ट्रात एक कोटी घुसखोर आहे एकाहत्तर देशातले. एक नंबरला Bangladeshi, दोन नंबरला पाकिस्तानी, तीन नंबरला अफगाणी, चार नंबरला Rohingya, मग अन्य देशाचे. हा आकडा इतका मोठा आहे, चाळीस लाख नुसत्या एकट्या मुंबईमध्ये. संभाजीनगरमध्ये जिथं आपण बसलेलो आहे इथं अकरा लाख घुसखोर या जिल्ह्यामध्ये. मग तुम्ही कल्पना करा हा आकडा किती मोठा आहे.
खूप गंभीर अ, गोष्ट बोलली तुम्ही. मग ह्या गोष्टी तुम्ही जेव्हा आकडे सांगतायत तेव्हा सरकारवर किंवा सरकारला तुम्ही सुचत नाही?
सरकारला सरकारला सुचवलं, सरकारने काम पण चालू केलं ना. तुम्ही पाहिलं असं ना, आपण हा मुद्दा उचलला निवडणुकीच्या आधी, सगळे म्हणत होते की हा मुद्दा होणार नाही. आता हा मुद्दा झालाय. रोज कुठं ना कुठं शेकडो बांगलादेशी पकडल्या जाऊ राहिले. या अभियान अधिकृतपणे चालवण्यासाठी जनता एन आर सी आंदोलन आपण चालू केलं आणि आपली मागणी आहे मोदी सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला सुद्धा का तुम्ही एन आर सी आणा, नॅशनल रजिस्टर फॉर सिटीजन, म्हणजे ते अधिकृतपणे तुम्ही एक एक माणसाची चौकशी करू शकता.
बरोबर.
सात पिढ्यांचे कागद दाखवायचे तर या देशात राहू द्यायचं. महाराष्ट्रात तर आणा, महाराष्ट्रातून बाहेर काढा, मग पुढचं पाहता येईल.
अ, निश्चितच. आता सध्या जे अ, बांगलादेशी आहेत किंवा घुसखोर आहेत, अ, म्हणजे महाराष्ट्रातनं जे महिला पलायन होत आहेत, लव जिहादचा जो प्रकार आहे, तर ह्या लव जिहादवर तुम्ही रोखटोक बोलतात, याविषयी का?
हा शब्दच मी दिलेला आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार पाचला love jihad हा शब्द मी पहिल्यांदा बोललो. मी पंचेचाळीस प्रकारचे जिहाद आतापर्यंत बोललेलो आहे. ओल्ड जिहाद पण हा माझा शब्द आहे. लँड जिहाद असतील, यू पी एस सी जिहाद, नोकरशाहीमध्ये मुसलमानांचा कब्जावर मी दहा एपिसोडची सिरीज चालवली मोठी. असे अनेक विषय आपण घेतलेले आहे. व्यापार जिहाद, आज हिंदूंच्या हातातून व्यापार चाललेला आहे, त्याच्यावर बोललं नाही पाहिजे का? स्वाभाविक होत असेल, कुणी सोडित असेल, दुसऱ्या त्यात येत असेल तर काही हरकत नाही, पण ठरवून तुम्ही जर मजहबच्या नावाने एखाद्या व्यापारावर कब्जा करीत असाल तर बोललंच पाहिजे.
नाही, खरंच म्हणजे love jihad हा शब्द तुम्ही दिला हे मला खरंच नवीन नवीन म्हणजे नवलच वाटतंय. परंतु असे जसे तुम्ही आत्ता बोललात की हे लव जिहादचे चाळीस प्रकार आहेत. अ, सध्या मोठ्या प्रमाणात जे लँड ॲक्वायझेशन चालू आहे धर्माच्या नावावर, अ, त्याला एक चांगला शब्द आहे, तर त्याविषयी काय सांगाल की अ, साध्या म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनी अक्वायर करायच्या?
Waff bord म्हणजे या देशाचं इस्लामनायझेशन, म्हणजे Gajba hind, जो त्यांचं लक्ष आहे, टार्गेट आहे. लडके लिया पाकिस्तान, हंस के लेंगे हिंदुस्तान. आपण नुसतं ऐकतो, ते काम करतात. काम करता म्हणजे काय, सिस्टीम आहे पूर्ण. देशात कुठं लोक आणायचे, कुठून आणायची, कुठं बसवायची, स्ट्रॅटेजिक लोकेशनला कशी बसवायची. तुम्ही वक्फ बोर्डाने पाहणार, अर्ध्या संभाजीनगरवर दावा ठोकलाय. महाराष्ट्रात एक लाख एकर जमीन त्यांनी ऑलरेडी नावावर करून घेतली. याच्याविरुद्ध आपण आवाज उचलला आणि आता महाराष्ट्र सह देशभरामध्ये याच्यावर चांगली जनजागरण झालेलं आहे. कदाचित पहिल्या आता दोन हजार पंचवीसच्या अधिवेशनामध्ये याची दुरुस्ती होईल. पण माझी मागणी याला बरखास्त करा अशी आहे, कारण Waff bord कोणत्याही मुस्लिम देशात नाही, पाकिस्तानात पण नाही, सौदी अरेबियात पण नाही, आणि तालिबान हे इस्लामी देश आहे असं त्यांनी घोषित केलं. आता आम्ही शंभर टक्के शरिया शरिया नावाचा त्यांचा जो कायदा, इस्लामी कायदा, त्या कायद्याला फॉलो करतो. मग शंभर टक्के शरियाला फॉलो करणाऱ्या अफगाणिस्तानमध्ये सुद्धा Waff bord नाही, मग हिंदुस्थानमध्ये कशाला पाहिजे? त्यामुळे त्याला रद्द करा ही आपली मागणी आहे. आज शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन कब्जा केलेली आहे, मंदिरांची केलेली आहे, त्याची मुक्ती झालीच पाहिजे.
वक्फ बोर्डवर सरकार सप वक्फ बोर्डलाच सरकार सपोर्ट करतंय किंवा सरकार निधी देतोय असा आरोप होतो.
नाही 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 आता सरकारच्या लक्षात आलं. आधी आधीचे पाप जे कंटिन्यू चालू होते ते कंटिन्यू पाप आता थांबतील, बदलाव चालू होईल, पहा तुम्ही आता.
संभाजीनगरला ijtema होतोय त्याविषयी काय?
महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये ijtema हो राहिला आणि संभाजीनगरसह महाराष्ट्रात होणाऱ्या इस्तिमामध्ये Bangladesh मध्ये हिंदूंवर अत्याचार करणारे सुद्धा बांगलादेशी येऊ राहिले. काही घुसखोरीने येऊ राहिले, काही विजा घेऊन येऊ राहिले. महाराष्ट्र पोलीसला माहीत तरी आहे का? आपण मुद्दा उचलल्यानंतर आता राज्यात जिथे जिथे ijtema हो राहिले त्या सगळ्या ठिकाणी एटीएस सह सगळे कामाला लागले. संभाजीनगरची तयारी संपूर्ण राज्यात चालू आहे आणि माझा दावा आहे महाराष्ट्रामध्ये एकूण पंचवीस लाख लोक सहभागी होतील त्यांच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये. संभाजीनगरच्या कार्यक्रमात त्यांची दहा लाखाची तयारी आहे असं ते म्हणतात. यात येणारे किती लोक परत जातील? आजपर्यंतचा इतिहास आहे इस्तिमाचा, लोक परत नाही जाती. त्यातले अनेक जण त्या ठिकाणी घुसखोर जे असतात त्यांना नागरिकता दिली जाते. नागरिकता म्हणजे घुसखोरी करून बळकावले जाते. वक्फ बोर्डाची जमीन असेल, हिंदूंची जमीन असेल, सार्वजनिक जमिनी असतील, याच्यावर कब्जा केला जातो. कट्टरता वाढते. आजपर्यंत ज्या ज्या शहरामध्ये ijtema जेव्हा जेव्हा होतो त्यावेळी पायजामा वर जातो, दाढी मोठी होती आणि टोपी डोक्यावर येते. ही कट्टरता बाकीच्या लोकांसाठी अशांतीचा संदेश घेऊन येते, शांतीचा नाही आणत. मला एकाने विचारलं आता इंटरव्ह्यू मध्ये का कट्टर Hindu आणि कट्टर मुसलमान, तुम्ही हिंदूंची कट्टरता वाढवता. मी म्हटलं एखादा Hindu जास्तीत जास्त कट्टर झाला तर काय करतो? तो सगळं मोह माया घर परिवार सोडून हिमालयात जातो, संन्यासी होतो. आणि मुसलमान कट्टर झाला तर बॉम्ब बांधून फट फुटतो, लोकांना मारतो. त्यामुळे दोन्ही कट्टरतेची तुलना नाही होऊ शकत, लक्षात घ्या.
आता तुम्ही एवढं रोखठोकपणे हिंदूंसाठी लढतायत, जनजागृती करतायत, तरी सुद्धा काय फरक पडला तुमच्या ह्या पूर्ण अशा या
खूप मोठा फरक पडला. ज्यावेळी मी दोन हजार पाचला पहिल्यांदा शो केला आणि मुसलमान हा शब्द टीव्ही चॅनलवर वापरला, त्यावेळी मला त्यावेळेच्या सरकारने नोटीस पाठवली. ते म्हणले की तुम्ही सरळ मुसलमान म्हणतात, याचं तुम्ही उत्तर द्या. तर मी त्यांना उत्तर देण्याऐवजी प्रश्न विचारला दोन हजार पाच मध्ये सरकारला, मुसलमानाला मुसलमान म्हणणं ही शिवी आहे का? हा शब्द असंवैधानिक आहे का? आणि पर्यायवाची अधिकृत शब्द काय? आतापर्यंत उत्तर नाही दिलं. आता तर मुसलमान काय बाकीच्या चॅनलला पण जिहादी म्हणावा लागला. हा मोठा एक परिणाम झाला. तुमच्यासारखे तरुण आता ह्या विषयावर युट्यूब चॅनल सुरू करून अनेक जण उभे राहिले, सोशल मीडियामध्ये इन्फ्लुएन्सर आले. आता मी फ्लाईटने आलो, मला पायलट भेटायला आले होते, तीस एक वर्ष वय असेल. ते म्हणले मी मागच्या पंधरा वर्षापासून तुमचा चॅनल पाहतो, वडिलांच्या शेजारी बसून रोज संध्याकाळी आठ वाजता. ते पाहत पाहत मोठा झालेलं आहे आणि हातात कलावा बिलावा दाखवला, माझ्याबरोबर फोटो काढला. मी त्यांना म्हटलं की तुम्हाला काय वाटलं? ते म्हणले मी जर सुदर्शन पाहिला नसता तर मी सेक्युलर असतो म्हणे आज.
हा बदल जो झाला तो हा सुदर्शनने केला. साधू संतांच्या विरुद्ध अत्याचार व्हायचे, खोट्या बातम्या दाखवल्या जायच्या, आज नाही होत, कारण दुसरा पक्ष दाखवणारा चॅनल उभा आहे.
सध्या साधू संतांवर अत्याचार होतोय, साधू संतांसाठी काय केलं पाहिजे? म्हणजे आता जसं
असं असतं, धर्म सुरक्षित जर नसल तर मग काही सुरक्षित राहत. म्हणून धर्मो रक्षिती रक्षितः राजांनी म्हणलेलं आहे. धर्माची रक्षा करा, धर्म तुमची रक्षा करेल. म्हणजे काय होतं, संस्कृती सुरक्षित होती, संस्कृतीतून एक इकोसिस्टीम असती, ती चालती आणि मग त्यातून मुलं बाळी, आपल्या महिला असतील, संस्कृती असतील, व्यापार असेल, सगळं काही सुरक्षित राहतं. म्हणून ते सुरक्षित राहण्यासाठी हे केलं पाहिजे.
आज सध्या आपल्या शोवर चालू आहे घुसपेटिया हा जो विषय चालू आहे, याविषयी काय?
हा माझा मुलगा आहे, मुलालाही मी याच फील्डमध्ये आणलं. पंचवीस वर्षाचा आहे. त्याचा शो आता सोमवार, मंगळवार, बुधवार येतो. त्याचं नाव प्रदोष आहे. हा पंचवीस वर्षाचा आहे फक्त. आणि हा आता हा शो करतो, त्यातही तो तेच विषय घेतो. आपण बोलायचं ना, आपल्या मुलांनी दुसऱ्या लाईनला जायचं, मग काय फायदा आहे? आपण बापापेक्षा बेटा सवय असला पाहिजे ना. म्हणून मी आमच्या मुलांना सुद्धा ह्याच लाईनला घेऊन आलो.
क्या बात आहे. तर आता सुदर्शन चॅनल हे हिंदीमध्ये हिंदी लोकांना कळतं, पण आमच्या सामान्य मराठी लोकांसाठी
आपण आपण नाही, मुळात मराठी माणसाला हिंदी येतीच आहे, पण आपण आता डिजिटलमध्ये सुदर्शन चालू केलंय आणि साडेसहा लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर मागच्या चार पाच महिन्यामध्ये झाले. आता त्याला वाढवायचं आहे, करू, मराठीत पण आणू.
क्या बात आहे. आणि आता सध्या किती लोक काम करतात सुदर्शन?
पंधरा हजार लोक देशभरामध्ये सुदर्शनला काम करतात. एकोणावीस भाषामध्ये आपण डिजिटल चालवतो आणि हिंदी सॅटेलाइट चालवतो.
सध्या महाराष्ट्रातले जे तरुण आहेत किंवा मराठी तरुण आहेत त्यांना काय संदेश?
अटक ते कटकपर्यंत ज्यावेळी आपण लढलो ना, त्यावेळी फक्त धर्म सुरक्षित नाही झाला, महाराष्ट्र संपन्न पण झाला. इथं प्रत्येक घरात संपन्नता आली, कारण आपण एक चौथाई वसूल केली. पण ती काय फक्त राजाच्या तिजोरीत नव्हती जात, ती काय फक्त सरदाराच्या घरात नव्हती जात, ती लढणाराला पण जायची. पुन्हा धर्माच्या रक्षणासाठी लोक नायक शोधू राहिले. तो महाराष्ट्राने जर दिला, सगळे लढले, तर त्यातून त्या लढण्यातून धर्म पण सुरक्षित होईल आणि संपन्नता पण राज्याला येईल. त्यामुळे या लढाईसाठी लढणारे लोक या आपल्या रक्तात आहे, त्यांनी पुन्हा जागं व्हावं आणि पुन्हा अटक ते कटक अखंड हिंदुस्थान बनवण्यासाठी एक चांगला वीस पंचवीस पन्नास वर्षाचा प्लान हातात घ्यावा आणि लढायला पुढे यावं.
तुमच्यासारखा मराठी माणूस हा देशात म्हणजे की एक मराठी माणूस सुद्धा देशात सुदर्शन चॅनलच्या माध्यमातून असेल एक नेतृत्व करतोय, त्याच पद्धतीचा मराठी तरुण आज उभं राहण्यासाठी जसं तुम्ही आता सांगितलं, तर काय काय सध्या म्हणजे उपाययोजना किंवा तयारी केली पाहिजे की कशा पद्धतीने?
आणि हे एकदम असं शॉर्ट याच्यात सांगणं नाही शक्य आहे.
मोठा विषय आणि यासाठी मी ऑलरेडी अनेक व्याख्यानं दिलेली आहे. उद्या पण संभाजीनगरमध्ये याच विषयावर मी बोलणार आहे, त्यात सांगू.
निश्चितच आपल्यासोबत सुदर्शन चॅनलचे संचालक असलेले चव्हाणके सर होते. खरंच त्यांनी खूप मार्मिक आणि जे वास्तव त्यांनी सांगितलंय, त्यांचा संघर्षही अ, पोरांना किंवा मुलांना, तरुणांना मार्गदर्शन ठरणार आहे. आता त्यांनी सुदर्शन चॅनलचा जो इतिहास म्हणजे कशा पद्धतीचा संघर्ष करून हे जे देशभरात नाव कमवलेलं आहे त्याची माहिती त्यांनी दिली.
मी शिर्डीतून, आमच्या आजोबा शिर्डीत आले, शिर्डीतून मी नगर, पुणे, दिल्ली, काही होऊ शकतं.
आणि
म्हणजे तुम्हाला गरजेचं नाही की तुम्ही मुंबईत असले पाहिजे, पुण्यात असले पाहिजे, असं नाही आहे. ग्रामीण भागातून जाऊ. मी गेलो शिर्डीतून तेवढं पाच हजार पॉप्युलेशन होती. आर्थिक दृष्टिकोनातून आमचा परिवार तेवढा संपन्न नव्हता. त्याच्यानंतर मी काय कुठल्या चॅनलमध्ये काम केलेलं असंही नव्हतं. केल्याने होत आहे रे, आधी केलं पाहिजे.
क्या बात आहे, खरंच खूप जबरदस्त. आणि एक सामान्य तरुण कशा पद्धतीने देशभरात एवढ्या मोठ्या प्रमाणावर जाऊ शकतो, म्हणजे अ, काम करू शकतो मेहनतीच्या बळावर, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. खरंच खूप मनापासून धन्यवाद सर की आपण आपला अमूल्य वेळ करून अ, आम्हाला वेळ दिला आहे.
खूप खूप शुभकामना.